स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही सिंहगर्जना आहे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे सारथ्य करणारे थोर क्रांतिकारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची. स्वराज्य हेच त्यांच्या जीवनाचे अंतिम ध्येय होते. ती एक चळवळ होती देशाला जुलमी ब्रिटिश राजवटीच्या जोखडातून मुक्त करण्याची. अर्थातच ही चळवळ अधिक प्रखर करण्यासाठी उन्मत्त ब्रिटिशांकडून होणारा अत्याचार सहन करणाऱ्या कमजोर देहांमध्ये प्राण फुंकून त्यांच्यात राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करणे अत्यंत गरजेचे होते. आणि म्हणूनच ब्रिटिश सत्तेला आव्हान देत लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी व मराठा या वृत्तपत्रातून निर्भीडपणे ज्वलंत लेख प्रसिद्ध केले. सोबतच भारतीय नागरिकांमध्ये स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण करणे व त्यासाठी त्यांच्यात एकजुटीची भावना निर्माण करण्याची गरज लक्षात घेऊन सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंतीची प्रथा सुरू केली. देशातील तरुणांना उच्च दर्जाचे शिक्षण देऊन त्यांच्यात राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने भारतीय मूल्यांवर आधारित डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही स्वदेशी शिक्षण संस्था स्थापन केली. याच प्रवासात लोकमान्य टिळकांनी परदेशी मालावर बहिष्कार टाकून स्वदेशी मालाचा स्वीकार करण्याचे केलेले आवाहन, त्याचप्रमाणे घटनात्मक पद्धतीने स्वराज्य मिळवण्यासाठी सुरू केलेली होमरूल चळवळ यांमुळे इंग्रजांचे चांगलेच कंबरडे मोडले. थोडक्यात एक लेखक, संपादक, शिक्षक, विचारवंत, समाजसुधारक व एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून लोकमान्य टिळकांनी आपले संपूर्ण जीवन भारतीय स्वातंत्र्य लढ्याला समर्पित करून राष्ट्रभक्तीचा एक नवा आदर्श भारतासमोर ठेवला. असे हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे क्रांतिकारी नेतृत्व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना जयंतीदिनी कोटी कोटी नमन.